आणि बाबल्या जर ही व्हिडिओ बघत असेल, सॉरी मला नाव नाही माहिती, पण जर बघत असेल व्हिडिओ तर बाबल्यादा मी तुझ्या सासरवाडचा माणूस आहे, ठीक आहे. आणि वेळ भेटला तर लवकरच नारिंगरेमध्ये येणार आहे मी. कलर्स ऑफ कोकणच्या विनूनी जेव्हा हे मंदिर दाखवलेलं तेव्हा ते बाहेरून दाखवलेलं, मी आतून कधी बघितलं नव्हतं. बट आता अडवलीच हे आमचं गाव आहे, तर हे आमचं मंदिर पण झालं. इकडे आम्ही पूजा पण आता नेहमी कोणत्या पण आता सणाला तर आता इकडे येतच राहू.
पायरीचे पारांब्या येले आहेत ना बाजूने, ते पारांब्यावरसून खाली सोडल्या ना काय ते मूळ जाणार खाली.
हा हा हा. हम्म.
अच्छा.
ते वडाचे काही पारांब्या सुटतात, ते खाली टेकले की ते
हम्म
हा बरोबर. हा, वाढत जात.
ते वाढत जाते.
आपल्या वाडाकडे नाही काय असेच पारंब्या जाऊन जाऊन मध्ये असे मस्त झालेले.
हा म हा
आम्ही ते झोक झोके घ्यायचो आम्ही.
शिमग्याला तमाशा काढला होता तो वर्षाचा नवरा
हा, होय होय, हो हो हो.
नवरा हा
हा नटला होता.
हम्म. हम्म.
वर्षाचा नवरा तोच तोच करतो दरवर्षी.
वर्षाचा नवरा नेहमी करतो, दरवर्षी करतो.
हा, तेव्हा हे मंदिर
नाव आडनाव काय त्यांचं?
बरोबर.
बरोबर आहे, ते तिकडे राहतात वाटतं
हम्म.
हे मोठं घर मग दिसते.
ते.
बर, पुढे पुढे मध्ये हा.
हा, या नवीन घराच्या पुढचे.
थोडं आपण नारिंगऱ्यात जाऊ.
हा, नारिंग्रा.
हे थोडी युट्यूबर आहेत.
<laughs> यांचा पण मोठा घर आहे पण.
हो, ते तीन बिराड आहेत.
हम्म
तीन बिराड आहेत.
हा, होय होय,
हा,
तीन बिराड आहेत.
तीन बिराड आहे.
जसे आपली सात आठ बिराड आहेत.
हा, प्रत्येकाचा रूम सेप आहे आणि देवघर मध्येच ठेवलं आहे
चे हो. हम्म.
हो,
अच्छा.
आणि रूम साईडला ठेवलं आहे.
बरोबर.
मध्ये तर आहे ना गणपती बसतो.
हम्म हम्म.
हा, गणपती पण.
सनराईज आणि सनसेट ह्या गावामध्ये खूप अतिशय सुंदर आहे. जर तुम्ही मला विचाराल तर मी हेच बोलेन की मला सगळ्यात जास्त सनसेट आवडला या गावाचा.
काय गडगडत आहे. पहिला जो मातीचा जो सुगंध येतो ना पहिल्या पावसातला, तो मस्त येतोय. तर मित्रांनो, पाऊस आता थांबलेला आहे आणि पाऊस थांबल्यानंतर असा काही दृश्य आहे माझ्या घराच्या अवतीभोवती. हे बघा मित्रांनो, आज म्हणजे एप्रिल चालू आहे ना, एप्रिल महिना चालू आहे आणि बघा पाऊस पडतोय.
एप्रिल महिना चालू आहे.
माती सगळी ओली झाली आणि त्याचा सुगंध जो येतोय तो मस्त येतोय. मुसळधार वारा सुटलाय, थंड वाटतंय. अरे बापरे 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 बापरे. हा पाटलादार असल्या कारणाने काय हवा जास्त इथूनच येते. ते ओपन झालं तर पूर्ण भिजेल, सगळं पाणी आत येतं. तर हा मी ओपन नाही करू शकत, पण मला पाठचा व्ह्यू तुम्हाला दाखवायचा होता. ढगं गडगडत आहेत.
एप्रिल महिन्यात पाऊस कसा म्हणजे बरोबर दाखवला ना बातम्यांमध्ये. काय गडगडत आहे. पहिला जो मातीचा जो सुगंध येतो ना पहिल्या पावसातला, तो मस्त येतोय. तर मित्रांनो पाऊस आता थांबलेला आहे आणि पाऊस थांबल्यानंतर असा काही दृश्य आहे माझ्या घराच्या अवतीभोवती. तर हा सिनेमॅटिक तुम्ही एन्जॉय करा. स्पेशली हे मागचे ढग आहेत आणि गोप्रोचा जो कर्ववाला अँगल आहे त्याच्यामुळे ते ॲनिमे स्टाईल थोडं वाटतं मला. ते माहिती आहे, तुम्ही ॲनिमे तुम्ही बघत असाल तर तुम्हाला कळत असेल. अरे काय वाटतं माहिती आहे कॅमेऱ्यामध्ये माझे कोण फोटो काढायला नाही. चला टेरेसवर ह्या एका साईडला पाणी आहे, त्यात पण तिकडनं गळती ठेवायची आहे. तर हा आहे टेरेसचा व्ह्यू. माझे आता फोटो काढायला कोण नाही, नाहीतर रोड साईडला एक नंबर फोटो येत आहेत. आह, पाहायला लागलं. तर आज सकाळी पाऊस पडला आणि आता आम्ही आलो आहे दळण टाकायला. तरी जागा मला मस्त वाटली म्हणून मी व्हिडिओ करायचं सुरू केलं.
नाही ना,
वेळ आहे ना, आताच बंद केली.
जरा द्या हो, अर्जंट आहे आता.
ठेवा ठेवा.
मी नवीन आलो आहे ना, त्यामुळे लक्षात नाही आता.
कुठं झालं?
नाही, इकडे सुखवस्तीला आम्ही घर बांधलं आहे इकडे आडवली
कुठे? आडनाव काय?
धुरी. मी राठवड्याच आहे.
लाटवडे. हां
तिथली चक्की माहिती होती, तिथे खाली आहे ना तिकडे.
हां हां हां
ह्यांचा टाइम,
इकडे अजून आम्हाला माहिती नाहीत काय काय कुठे काय काय मिळते इकडे.
हां.
इकडचा टायमिंग काय आहे चक्कीचा?
सकाळी साडेनऊ पासून चालूच असते का? आताच संपली, आता सकाळी चालू केली ना आता.
अच्छा, दळण संपलं त्यांनी बंद केली.
देव देऊया देऊया लाग जा.
आतमध्ये पिठाच्या धुळीचं प्रमाण जास्त असल्या कारणाने मी बाहेर आलो, पण इकडे मला चिकूचं झाड भेटलं. हे बघा, पण कडक आहे अजून,
तिकडे नाही, धरले आहेत तिकडे, धरले आहेत तिकडे.
पिकले नाही. बघा, भरपूर धरले आहेत. प्रॉपर बिझनेसमॅन वाटतात. यांचा दळणचा पण आहे. हा जो मी सुपर मार्केट दाखवला तो पण त्यांचाच आहे. हे एक काय ते बोलतात त्यांचाच आहे. नाही भाई, चार पाच तर ह्यांचेच बिझनेस आहेत. आता झाली आहे संध्याकाळ. आम्ही आले आम्ही आलो आहे अडवळीमध्ये. हे फेमस त्यांचं मंदिर आहे, ते मी कट करेन ना.
या मंदिराचं नाव रवळनाथ, देव रवळनाथ.
हां, अच्छा. तर इकडे कलर्स ऑफ कोकणचा विनू पण येऊन गेलाय. म्हणजे बाबला आहे, त्याची जी बायको आहे ती या तिकडच्या घरात राहते, वर्षा. म्हणजे बाबल्याचं हे झालं सासरवाड.
हम्म.
तर आम्ही आता म्हणजे मी पण आता तिथेच राहतो आणि हे ते मंदिर आहे. तर आम्ही आता इथे जाणार आहे.
तिथून असा गोल असा फिरत तिकडे गेलास ना, असा ह्या सिनेला आहेत ना, सिनेला तिथून असा गेलास ना, हाच रस्ता असा खाली तिकडनं गेलास की त्या बाहेर दुकान आहेत ना ती कलरवाल्याचा, आणि तिथे बाहेर पडणार.
हम्म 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 मग आता आत जायचं कसं?
हे ढकल पुढे ढकल, त्याला चाक आहेत दिसतात.
तू घेणारस?
नसीब भेटलास तुम्ही आमका, नाही मग फोन करू दे लागले असते.
होय.
या.
मी पण आताच बाहेरून इलास की काय?
नाही, घराकडे माझं काम करत होते ते पडी उचलायचं, मेंढी बिडी गेले ते घालायचं काम करत.
हा हा हा.
बा बा जावा जावा रवनाथा मारीचा समर्थ तुपात परे बारा आकाशात पाहतो होते करे घ्या माल.
होय महाराज.
त्याचप्रमाणे तुझ्या तीन पर्वत असलेले देवता राजी करून पूर्वेकडील भाव देवी भाव देवी
होय महाराज.
एस्थेटिकली किती मस्त आहे ना हे मंदिर. हे मंदिर किती मस्त आहे ना. लाईक हे मंदिर खूप म्हणजे यांनी आतून सजावट मस्त केली आहे. एस्थेटिकली खूप चांगलं वाटतं. बाहेर स्वच्छता पण भरपूर आहे आणि शांतता पण इकडे मस्त आहे. आर्किटेक्चरचा काय बोल, म्हणजे एक नंबर गेला आर्किटेक्चर इकडचं. कलर्स ऑफ कोकणच्या विनूनी जेव्हा हे मंदिर दाखवलेलं तेव्हा ते बाहेरून दाखवलेलं, मी आतून कधी बघितलं नव्हतं. बट आता अडवलीच हे आमचं गाव आहे, तर हे आमचं मंदिर पण झालं. इकडे आम्ही पूजा पण आता नेहमी कोणत्या पण आता सणाला तर आता इकडे येतच राहू. तर पहिल्यांदा मी आतून बघतोय, एक नंबर आहे. विचार करतोय वर्षाच्या घरी जाऊ का, पण नको, कारण ते लोक यूट्यूबर्स नाही आहेत, ते लाईक ते नॉर्मल पीपल आहे. पण नारिंगरेत मी नक्की जाईन. आणि या मंदिराचे तुम्ही आजूबाजूचा परिसर बघा कसा आहे.
करे घ्या माल.
होय महाराज.
त्याचप्रमाणे तुझ्या तीन पर्वत असलेले देवता राजी करून पूर्वेकडील भाव देवी भाव देवी चाव बारा तो चावटो पूर्वेकडील जैन गांगो ब्राह्मण आकार ब्राह्मण महाप्रभू ज्ञानेश्वर.
होय महाराज. होय महाराज.
आज तुझ्या तीन पर्वताला देवतांची समज देऊन समज घेऊन
होय महाराज.
हो.
आज लेकरू आज लेकराचो घरचो घरवडी तो तुमच्या समोर
होय महाराज.
ते भटवाडी लिहिलं आहे ना ते असा
भटवाडी.
हां हां ती
हा
तो
गल्ली आहे ती.
हा गल्ली आहे, रस्ता आहे ना तो, त्या
रोड हा.
हां,
रस्ता खाली गेलाय.
हम्म.
येतो फेरी मारून बघूया.
हा हा जावा जावा, मंदिर बघून या खालचं.
हा हा चला.
हा
हे टाळा असता काय?
नाही नाही, तुम्ही जावा आतमध्ये, येला नको आतमध्ये या.
हा तू नको.
हा हा.
टाळा आहे. पोराच्या
हे झाड हो ना कसं आलंय.
हे सुरंग आहे, सुरंग ते कळे म्हणतात ना, हार बनवतात ना सुरुंगाचे, त्याचं झाड आहे.
हा हा सुरुंगाची.
आणि ते बाजूचं मोठं झाड पायर आहे, ते त्याचा काय उपयोग नाही.
हा कुवारणी सारखं आहे.
हां
मध्येच कसा आलाय म्हणजे?
हम्म.
हां ते पा पायरीचे पारांब्यावर येले आहेत ना बाजूने, ते पारांब्यावरसून खाली सोडल्या ना काय ते मूळ जाणार खाली.
हा हा हा. हम्म.
अच्छा.
ते वडाचे काही पारांब्या सुटतात, ते खाली टेकले की ते
हम्म हम्म.
हा बरोबर. हा वाढत जाते.
ते वाढत जाते. हां
आपल्या वाडाकडे नाही काय असेच पारंब्या जाऊन जाऊन मध्ये असे मस्त झालेले.
हा म हा.
आम्ही लय झोक झोके घ्यायचो आम्ही <laughs> ते पकडून.
हे चप्पल तिकडे
भटजी काका आहेत ते पांडेनच पुढे घर आहे त्यांचं,
हा,
हम्म.
भटजी काकांचं.
आपला घर केला ना त्या लोकांनी, म्हणजे पूर्ण झाला आणि नंतर मग तो वरती स्लॅब टाकत होता ना त्यावेळी ते लोक हे घर बांधायला घेतलेलं त्यांनी परत.
हं, हे हे
हा,
हे हे घर.
आणि झालं पण हो.
आणि ते झालं.
हा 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 त्या
रावा गेले, रावा गेले.
हं.
तुळपुळाच्या वर तिट्यावर तुळपुळे आहेत ना, त्यांचाच भाऊ आहे तो.
हम्म.
अच्छा.
अच्छा, तुळपुळ्यांचं.
हां हां भटजी आहे.
तुळपुळ्या.
हा,
मस्त बांधलं.
आणि ज्यावेळी सेंटरिंगचा काम झाला आणि नंतर मग लाद्या लावायचा विचार केलेला बघ, तर पाऊस आला आणि नंतर तो यायलाच मागे ना, तेव्हा हे पूर्ण झालेला.
हं. हं. मग से कौलाचे लगेच होतात, स्लॅबला वेळ लागतो. हम्म.
आता ह्याला शिंगणाला तमाशा काढला होता तो वर्षाचा नवराच
हा, होय होय, हो हो हो.
नवरा, हा
हम्म.
हा नटला होता.
हम्म.
वर्षाचा नवरा, तोच तोच करतो दरवर्षी.
वर्षाचा नवरा नेहमी करतो, दरवर्षी करतो.
हा
तर तो आलेला इकडे त्या एका व्हिडिओमध्ये, तेव्हा हे दाखवलेलं त्याने.
हा
हा, तेव्हा हे मंदिर
नाव आडनाव काय त्यांचं?
बरोबर.
परब आहे ते, तिकडे राहतात वाटतं
बरोबर. हम्म.
हे मोठं घर मग दिसतंय.
ते.
बर, पुढे पुढे मध्ये हा.
हा, त्या नवीन घराच्या पुढचं.
हम्म.
ते घर काय त्यांचं?
हो
सोड, आपण नारिंगऱ्यात जाऊ.
हा, नारिंग्रा.
हे थोडी युट्यूबर आहेत.
<laughs>
<laughs> ये असं.
त्यांचा पण मोठा घर आहे, पण
हो, ते तीन बिराड आहेत.
हम्म,
तीन बिराड आहेत.
हा, होय होय,
हा,
तीन बिराड
तीन बिराड आहेत हो.
जसे आपली सात आठ बिराड आहेत.
आहेत. प्रत्येकाचा रूम सेप आहे आणि देवघर मध्येच ठेवलं आहे
चे हो. हम्म.
हो,
अच्छा.
आणि रूम साईडला ठेवलं आहे.
बरोबर.
मध्ये तर आहे ना गणपती बसतो.
हम्म हम्म.
हा, गणपती ठेवला.
तर माझ्या मागे आहे ते मंदिर आहे आणि मंदिरपासून ते बाहेर मेन रोड आचरा रोडपर्यंत काय जास्त लांब नाही, पाच मिनिटाचा रस्ता आहे. तो मी पूर्ण दाखवेन. पहिलं म्हणजे तो ऑफ रोड आहे आणि दुसरं म्हणजे हा येताना रस्ता खूप चांगला वाटला मला. दुसरं म्हणजे हा रस्ता चांगला आहे आणि जसा आम्ही बंगला बांधला तसे भरपूर बंगले आहेत इकडे आणि घरं मस्त मस्त आहेत. आणि मला कोकणातली घरं जी आहेत ती आवडतात आणि त्यांचे फोटो काढायला आवडतात. पहिलं तर हे बघ, हा एक आता कॅमेऱ्यात कितपत दिसत असेल माहिती नाही, कारण गोप्रोमध्ये झूमचा ऑप्शन नसतो.
तसं पण मी बाईकपेक्षा जास्त वॉकिंगमध्ये बिलीव्ह करतो. हे बघा झाडाच्या खाली बसले, त्यांचा तर फोटो काढूया कारण सीन मस्त येतोय. तर इथे फोटो पण मस्त येत आहेत. आणि जसं की मी पहिल्याच्या व्हिडिओमध्ये पण बोललो, सनराईज आणि सनसेट ह्या गावामध्ये खूप अतिशय सुंदर आहे. जर तुम्ही मला विचाराल तर मी हेच बोलेन की मला सगळ्यात जास्त सनसेट आवडला या गावचा. म्हणजे काय काय घरं जी आहेत ती एकदम अशी प्रॉपर गाव टाईप आहे, त्यांच्यामध्ये काही जास्त एकदम असं फॅन्सी काही केलं नाही जसं आम्ही केलं आहे आणि बाकीच्यांनी केलं, म्हणून ते दाखवायला आवडतं. हे हे मस्त वाटतं इथे सीन बघा. तर जेवढे पण मी फोटो काढतो ते मी इंस्टाग्रामवर टाकतो आणि रील्स पण काय काय मी गावच्या बनवल्या तर मी टाकतो आहे यू इन्स्टावर, तर विसरू नका ते बघायला. ते इन्स्टावर पण मला फॉलो करा. इन्स्टावर माझं नाव mumbaichaashu नाही, इन्स्टावर माझं नाव नॉर्मल आशुतोष धुरी आहे.
घराकडे येणार होता, घरच सापडत नाही तुमचा.
नाही हो, खोटा बोलतो. <laughs> देवळात जाऊन इलं, देवळात जाऊन इलं.
हयसून का पुढे गेलास की झाला गो.
जवळच जाऊन ये.
तुमचा झाला काय गेलास ते?
देऊळ कुठे आपला पुढे.
पुढे आहे देऊळ तुमचा, आधी आहे अलीकडे.
हो, देऊळ पुढे हा, अलीकडे हा.
अलीकडे तुमचा म्हणजे मधीचा
हा
हो, मध्ये.
रस्त्याच्या बाजू.
हो, रस्त्याच आहे.
हा.
येन येन नंतर येईन.
स्लॅबचा घर आता कोण ह्या बाजू त्याच्या पाठीमागे.
हां हां, होय का?
हो.
येन नंतर येईन.
हम्म.
आरामात या.
<laughs> चला,
चला.
चालेल.
आता इलास काय?
आता येतोय.
अरे बापरे, दिवस मोडता.
जेव जेव जेव.
आणि बाबल्या जर ही व्हिडिओ बघत असेल, सॉरी मला नाव नाही माहिती, पण जर बघत असेल व्हिडिओ तर बाबल्यादा मी तुझ्या सासरवाडचा माणूस आहे, ठीक आहे. आणि वेळ भेटला तर लवकरच नारिंगरेमध्ये येणार आहे मी. तर अशा प्रकारे मी हा व्हिडिओ इथेच संपवतो, हा भाग इकडेच संपवतो. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय.